इथे आपण ज्या किल्ल्यामध्ये आलात ना, या किल्ल्याचं नाव आहे सिंधुदुर्ग. सिंधू म्हणजे समुद्र आणि दुर्ग म्हणजे पाण्यातील एका बेटावरती बांधलेला किल्ला, म्हणून या किल्ल्याला सिंधुदुर्ग असं नाव देण्यात आलं. हा किल्ला बांधण्या अगोदर इथे एक मोठं बेट होतं, कुर्टे नावाचं असं खडकाळ बेट. या बेटावरती राजांनी पंचवीस नोव्हेंबर सोळाशे चौसष्ट ला किल्ल्याची पायाभरणी केली आणि एकोणतीस मार्च सोळाशे सदुसष्ट मध्ये किल्ला बांधून पूर्ण झाला. किल्ल्याच्या बांधकामाला अडीच वर्षाचा कालावधी लागला. एवढ्या जलद गतीमध्ये हा किल्ला बांधणारे त्यावेळेचे जे वास्तुशिल्पकार होते, म्हणजे त्या काळचे जे इंजिनियर होते ना, ते हिरोजी इंदलकर. त्यांनी हा जो किल्ला आहे तो राजांसाठी अवघ्या अडीच वर्षात किल्ल्याचं बांधकाम पूर्ण करून दिलं. जेव्हा किल्ल्यामध्ये आपण आतमध्ये एंट्री करतो ना, तेव्हा एंट्रीच्या ठिकाणी पाहिलं तर रस्त्यामध्ये टर्न आहे दिलेला. पूर्वी शत्रुकाचा हत्ती किंवा ओंडक्याचा वापर करायचा दरवाजा तोडण्यासाठी, आणि हत्ती किंवा ओंडक्याचा वापर करून ते जर दरवाजा तोडण्याचा प्रयत्न करत असतील तर रस्त्यामध्ये टर्न देण्यात आल्या कारणाने शत्रूंचा जो हत्ती किंवा ओंडका घेऊन धावण्याचा जो स्पीड आहे किंवा टर्नमुळे कमी व्हायचा आणि दरवाजाला धडक मारून हा जो मेन दरवाजा आहे तो तुटू शकत नव्हता. आपण हा दरवाजा पाहताय हा त्यावेळेचा आहे, साडेतीनशे वर्ष जुना दरवाजा सागवानी लाकडापासून बनवण्यात आलेला आहे. दरवाजा आजही सकाळी सहाला उघडला जातो आणि संध्याकाळी सूर्य मावळल्यानंतर दरवाजा जो आहे तो आज सुद्धा बंद केला जातो. म्हणजे त्यावेळची ही जी प्रथा आहे ना ती आजही चालू ठेवलेली आहे इथे. तर बरोबर गेटच्या अगदी समोर पाहिलं तर एक दगडी भिंत बलाबक्कमाचा एक बुरुज देखील उभारण्यात आलाय. बाहेरून जर समजा शत्रूंनी तोफेचा जर हल्ला केला असता, त्या तोफेच्या हल्ल्यापासून आपला जो मेन गेट आहे त्याला सुरक्षा मिळावी यासाठी गेटच्या अगदी समोर दगडी भिंत उभारण्यात आलेली आहे. बाजूला पाहू शकता दक्षिणमुखी मारुती आणि गणपतीचं मंदिर. किल्ला बांधून पूर्ण झाल्यानंतर स्वतः शिवाजी महाराजांनी या ठिकाणी या मंदिराची स्थापना केली होती. वरच्या साईडला पाहू शकता छोटीशी इमारत आहे, ती नगारखान्याची इमारत. पाण्यामधून जर कोणी शत्रू वगैरे किल्ल्यावरती हल्ला करण्यासाठी येत असेल तर नगारा वाजवून सैनिकांना सावध केलं जायचं. कोणी राजा वगैरे येत असतील तर त्याला या ठिकाणावरनं राजवंदना देखील दिली जायची. तसं आतल्या बाजूला जी बसण्यासाठी ते जागा आहे ते महाद्वारासाठी, कारण पहारेकऱ्यांना राहण्यासाठी जागा, दरवाजाच्या संरक्षणासाठी काही पहारेकरी वगैरे या ठिकाणी इथे असायचे.
माझा प्रश्न असा आहे माझा प्रश्न असा आहे सकाळी सहा वाजता उघडते, संध्याकाळी सहा वाजता बंद होते.
पायरीच्या खाली हा बंद होत.
इमर्जन्सी एखादा माणूस बाहेर राहिला किंवा एखादा कोणी आजारी झाला अत्यावश्यक सेवेसाठी, तर मग तेव्हा कशी व्यवस्था केली जाते आणि हे दरवाजा लावतंय कोण आणि उघडतंय कोण?
बरं, लावणारे लोक हे त्यावेळेचे जे काही बावीस कुटुंब होती ना, त्या बावीस कुटुंबांपैकी आज पण अठरा घरं वस्तीला आहे आणि ती हे सगळं काम रोजच्या रोज करतात. आणि या छोट्याशा एक त्यामध्ये दरवाजाच्या आतमध्ये दिंडी दरवाजा आपल्याला पाहायला मिळतो. कितीही काही इमर्जन्सी असेल ना तरी सूर्य मावळल्यानंतर सकाळी सूर्य उगेपर्यंत कुठला दरवाजा ओपन करायचा नाही. कोणी मावळा वगैरे बाहेर राहिला असेल किंवा बाहेरच्या मावळ्याला आतल्या मावळ्यांना बाहेर जायचं असेल तर या छोट्याशा दिंडी दरवाजाचा वापर केला जायचा आत बाहेर जाण्यासाठी.
नाही, मी आत्ताची आत्ताची
आता सुद्धा आता सुद्धा तसंच केलं जातं. जसं आता आपण इथून पुढे जाणार आहोत ना, तशी काही आपल्याला घरं वगैरे पाहायला मिळतील, काही शॉप वगैरे आहेत. हे सगळे इथलेच रहिवासी लोक आहेत. थोडक्यात काय, ते राजांच्या काळापासून एक गाव वसलेलं आहे आणि या गावाच्या वेशीवरती एक तुकाराम यसबा आयरेकर नावाचे एक मराठी सरदार होते. त्यांनी अठराशे तेरा सालामध्ये या ठिकाणी या मंदिराची स्थापना केलेली आहे. मंदिर जरीमरी मातेचं आहे. जोर म्हणजे आजार आणि आजाराला मारणारी किंवा दूर ठेवणारी देवी जरीमरी, काही ठिकाणी मरी आई, मरीमाई म्हणून ओळखली जाते. आदिमातेचं स्वरूप असल्यामुळे आपण मूर्ती पाहू शकत नाही. जे निशाण दिसते ना बांगड्या घातलेले, देवीची एक निशाणी आहे. गावात येणाऱ्या रोगराई शक्तींना इथल्या इथे रोखल्या जाव्यात त्यासाठी म्हणून इथे मंदिर उभारण्यात आलेलं आहे. हा एवढा मोठा किल्ला बांधणारे जे त्यावेळेचे वास्तुशिल्पकार म्हणजे त्या काळचे जे इंजिनियर होते ना, ते हिरोजी इंदलकर. त्यांनी हा जो किल्ला आहे तो राजांसाठी अवघ्या अडीच वर्षात किल्ल्याचं बांधकाम पूर्ण करून दिलं. जेव्हा शिवाजी महाराज किल्ल्याची पाहणी करण्यासाठी म्हणून आले, इंदलकरांना जेव्हा भेटले तेव्हा त्यांना विचारलं की तुम्ही एवढा मोठा जो किल्ला बांधला, तेवढा जलद गतीमध्ये बांधला, त्याबद्दल तुम्हाला बक्षीस म्हणून काय पाहिजे? इंदलकर म्हणाले, मला बक्षीस म्हणून तर काही नको, तर आयुष्यभर तुम्ही ज्या हातामध्ये तलवार घेऊन शत्रूंसोबत लढत आलात त्या तुमच्या उजव्या हाताचा ठसा द्या आणि आयुष्यभर कुठेही प्रवास करताना तुमचा जास्त तो प्रवास होता ना तो घोड्यावरचा, आणि घोड्यावर चढताना कसा पहिला डावा पाय पुढे टाकला जातो, त्यासाठी तुमच्या डाव्या पायाचा ठसा द्या. यासाठी राजांच्या हाताचा आणि पायाचा ठसा घेतलेला आहे. राजांचा पाय होता तळवा खोल, टाचा मोठी, पाय लहान, राजयोगी लक्षणं द्यायची आणि हात जो होता ना तो न वाकता असा गुडघ्यापर्यंत पोचायचा. अजाणबाव असा राजांचा हात होता. आयुष्यभर आपल्या स्वराज्यासाठी आपल्या जीवाची पर्वा न करता ते शत्रूंसोबत एवढे लढत आले, तर त्यांची पुढेपर्यंत आठवण राहावी या उद्देशाने राजांच्या हाताचा आणि पायाचा ठसा घेतलेला आहे. वरती पाहू शकता, वरती जी दोन मंदिर आहेत ना, वरच्या मंदिरात राजांच्या हाताचा ठसा आहे, खाली एक मंदिर आहे त्याच्यामध्ये पायाचा ठसा. तो हाताचा पायाचा ठसा बघून इकडून खाली उतरायचा आहे नगारखान्याची इमारत बघून, नंतर आपण पुढे जाऊया, कंटिन्यू करूया.
Okay okay.
या.
चला चला चला.
चला.
हा आहे पायाचा ठसा.
चला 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 खाली.
त्या ठिकाणी आपण आता एंट्री तिकीट घेतलं ना पाच रुपयाचं, त्याच्या मागच्या साईडला असं एक झाड होतं, डबल फांदी फुटलेलं नारळाचं झाड.
आहे? हां.
नारळाच्या झाडाला पाहतो आपण एकच फांदी असते, पण या ठिकाणी एक नैसर्गिक आश्चर्य होतं, नारळाच्या झाडाला डबल फांदी फुटलेली.
हां, नंतर परत जावं लागेल. हां, ठीक आहे.
दोन हजार सात मध्ये वीज पडून हे झाड कोसळलं. जवळजवळ पन्नास वर्षाच्या आसपास झालेलं झाड होतं.
ठीक आहे.
काही वर्ष नुसता हा फांद्यांचा भाग होता, तो पण नंतर पूर्णपणे पोच कोसळून गेलेला आहे.
हम्म, ठीक आहे, चालेल.
किती उंची किती होती झाडाची?
त्याचबरोबर हा
हां,
उंची किती होती?
जास्त नाही, चाळीस फुटाच्या आसपास.
ठीक ठीक, असू दे, दोन दिवसात.
हा, तसंच इथे आपल्याला पूर्ण किल्ल्याचा एरियल व्ह्यू आपल्याला इथे पाहायला मिळतो.
चला, मॅप मॅप काही उठू आज उठू.
डॉक्युमेंट डॉक्युमेंट काय ॲड्रेस आहे बघा लागेल.
किल्ल्याचा जो पूर्ण परिसर आहे ना तो अठ्ठेचाळीस एकरचा आहे. साडेतीन चार किलोमीटर मध्ये तटभिंत, चढण्या उतरण्यासाठी अठ्ठेचाळीस ठिकाणी जिने आहे आणि टोटल किल्ल्याला सत्तावीस बुरुज आणि या सत्तावीस बुरुजांपैकी तीन बुरुज आहेत ते किल्ल्याच्या आतल्या भागात आहेत. त्यातला सगळ्यात उंच बुरुज आपण या ठिकाणी बघणार आहोत.
एंट्री
आता या किल्ल्याची रचना जर आपण बघितलं ना तर मेन गेट इथे या साईडला, पूर्वेच्या साईडला, म्हणजे आपण इथून एंट्री केली. आता इथे शिवाजी महाराजांचं मंदिर आहे आणि इकडचा जो भाग आहे ना, म्हणजे या साईडचा जो परि- परिसर आहे, इकडे शेती वगैरे केली जायची. या भागामध्ये इकडे मावळे लोकांना राहण्यासाठी काही छावण्या वगैरे होत्या. मागचा पॅसेज पूर्णपणे मोकळा सोडण्यात आलेला, नुसते नॅचरल खडकं वगैरे आहेत. शत्रूंचा जर कुठून हल्ला वगैरे होणं शक्य असेल ना तर समुद्राच्या मागच्या म्हणजे किल्ल्याच्या मागच्या साईडने समुद्रातनं हल्ला होणं जास्त शक्य होतं आणि हल्ल्यामध्ये आपल्या वास्तूला किंवा शेतीला काही नुकसान होऊ नये त्यासाठी म्हणून महत्वाच्या वास्तू आणि जे काही शेती वगैरे आहे ही सगळी या किल्ल्याच्या पुढच्या भागामध्ये केली जायची.
मग काय नको.
त्याचबरोबर या किल्ल्याला एक नॅचरल सेफ्टी काय होते, ते पूर्ण खडक आहेत बघा इथे ब्लॅक कलर मध्ये काही स्पॉट दिसत, काही व्हाईट कलर मध्ये दिसत ना, नॅचरल खडक आहेत. शत्रूंच्या ज्या बोटी आहेत त्या पूर्ण किल्ल्याच्या जवळ येऊन पोहोचू नयेत यासाठी म्हणून नॅचरल खडकाची सेफ्टी म्हणजे खडकांची सेफ्टी दिलेली आहे किल्ल्याच्या चारही साईडला. मावळ्या लोकांच्या बोटी कशा यू शेप मध्ये असल्या कारणाने त्यांच्या बोटी किल्ल्याच्या जवळ येऊन सहजपणे पोहोचू शकत होत्या भिंतीपर्यंत, पण शत्रूंच्या बोटी इथपर्यंत पोहोचू शकत नव्हत्या. त्याचबरोबर राजांचं स्मारक वगैरे आपल्याला बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळतात, पण संपूर्ण महाराष्ट्रभरामधलं त्या काळातलं छत्रपती शिवाजी महाराजांचं एकमेव मंदिर आपल्याला या किल्ल्यामध्ये इथे पाहायला मिळतं. आणि हे जे मंदिर आहे, हे मंदिर राजांच्या दोन नंबरच्या मुलाने छत्रपती राजाराम महाराजांनी सोळाशे एकोणनव्वदला मंदिराची उभारणी केली आणि सोळाशे पंच्याण्णवला आपल्या वडिलांच्या मूर्तीची स्थापना केली. म्हणजे राजांच्या मृत्यूनंतर जवळजवळ पंधरा वर्षानंतर मूर्ती बसवण्यात आली मंदिरामध्ये. अडीच फूट अशी काळ्या पाषाणामध्ये बसलेली मूर्ती आहे आणि राजांची एक ओरिजिनल तलवार असायची मंदिरामध्ये, तुळजा फिरंग नावाची राजांची ओरिजिनल तलवार. शिवाजी महाराज चौदा वर्षाचे असताना विजापूरला गेले होते शहाजी राजांच्या भेटीसाठी, तेव्हा शहाजी राजांनी त्यांना भेट दिलेली अशी तलवार आहे. साडेतीन पावणे चार फूट लांब तलवारीचं पातं आणि अडीच पावणे तीन किलोच्या आसपास तलवारीचं वजन. आणि हा जो बाहेरचा भाग आहे, समोर सभा मंडपाचा जो भाग आपण पाहताय ना, हा कोल्हापूरच्या शाहू संस्थानाखंड बांधलेला आहे. एकोणीसशे सहा सात मध्ये सभा मंडप बांधण्यात आला, त्याला त्यावेळचा तीन हजार आठशे पन्नास रुपये खर्च आला होता.
मंदिराच्या दोन्ही साईडला दोन शिवकालीन तोफा पाहायला मिळतात आपल्याला आणि बाजूला इथे डबल माळ्यामध्ये इमारत आहे, नगारखान्याची इमारत. दररोज सकाळी साडेपाच ते सहाला आणि संध्याकाळी सातला नगारा वाजवून मंदिरामध्ये राजांना राजवंदना दिली जाते. जे काही कामं आहे त्यावेळेला वाटून दिलेली कामं होती. आजच्या म्हणजे रोजच्या जीवनामध्ये आज सुद्धा ही कामं चालू ठेवलेली आहेत तिथल्या लोकांनी. आजूबाजूला जी काही घरं वगैरे आपण पाहताय ना, ही सगळी त्यावेळच्या मावळे लोकांच्या वंशातली घरं आहेत.
राजे मुद्रा.
मी बघत होतो
मामाचा हे गॉगल आणि टोप्या काढा का?
नक्की.
तू आम्हाला आणतो. हा. मला राजे फक्त याला पाहिजे, तुम्हाला राजे फक्त बॅनरवर पाहिजे. तुम्हाला ना तुमचं राजे. शापूरला तिथे शापूरला.
एकमेव मंदिर ना, एकमेव मंदिर झालं ना आता. ते अजून झालं नाही.
काय झालं?
हो, ते
त्या काळामध्ये पहिल्यांदाच.
झालं ना मराठी.
त्या माहिती आहे. तर या ठिकाणी इथे महादेवाचं मंदिर आहे आणि या महादेव मंदिराच्या आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला एक विहीर पाहायला मिळते. एक तीस फूट खोल अशी विहीर आहे आणि या विहिरीच्या आतमधनं एक अंडर वॉटर टनल म्हणजे भुयारी मार्ग इथून बांधण्यात आला होता. भुयारी मार्ग जो आहे तो मालवण साईडला एक ओझर नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी एक ब्रह्मानंद स्वामींची समाधी आणि त्या समाधीच्या बाजूला एक गुफा प्रसिद्ध आहे, सिंहाची गुफा म्हणून नावाने एक गुफा प्रसिद्ध आहे. तिथून हा भुयारी मार्ग बाहेर पडायचा आणि तिथून कोणी आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करू नये म्हणून तिथल्या ठिकाणाला सिंहाची गुफा असं नाव देण्यात आलं होतं. मार्ग जो आहे तो सतराशे पासष्ट ला इथून ब्रिटिशांनी बंद केलाय. याचं जे दुसरं टोक आहे ओझर म्हणून गावी, तिथून हा मार्ग आज सुद्धा ओपन पाहायला मिळतो. आतमध्ये उतरण्यासाठी पायऱ्यांचा आकार आहे तो भरपूर छोटा देण्यात आला होता आणि मार्ग जो होता तो पूर्ण पाण्याच्या खालनं नॅचरल खडकं आहेत ना किल्ल्याच्या चारही बाजूला, त्याच पद्धतीमध्ये खडकांमधनं मार्ग खोदत गेलेला होता. हा मार्ग इथून तर सतराशे पासष्ट ला ब्रिटिशांनी बंद केला, पण याचं दुसरं टोक आज सुद्धा ओपन पाहायला मिळतं. आणि तिथून आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला तीन मार्ग ओपन पाहायला मिळतात आणि ते तिन्ही मार्ग एका ठिकाणावरती येऊन मिळायचे. म्हणजे एखाद्या मार्गामध्ये ऑक्सिजन पुरवठा जर कमी होत असेल तर मार्ग बदलून मावळे लोक पुढेपर्यंत जाऊ शकत होते. या पद्धतीची भुयारी मार्गाची रचना करण्यात आली.
तो साधारण किती किलोमीटर भुयारी मार्ग असेल?
इथून सहा सात किलोमीटर होईल अंतर.
हा मार्ग आता दिसतो इथं आतमध्ये.
हो, अरे मार्गामध्ये गेट दिसतो.
त्यांनी बंद केलाय फक्त आपल्याला काही दिसेल नाही तर जाऊ ना ते.
उड्या मारू,
ते सगळ्या करता का तुम्ही?
उड्या मारी जाऊ उड्या.
समुद्राच्या खालून आठ किलोमीटर समुद्राच्या खालून लोकांना
त्या वेळे ह्या वेळेला तर सगळ्या सोयी सुविधा आहेत.
हा विषय विषय
बोला ना त्याला, कुठून येतो?
चला तिकडनं तिकडनं चला, पुढे चला.
विहीर आहे, विहीर आहे.
हा, इकडे.
हर हर.
जो गेट सारखा आकार दिसतोय ना, म्हणजे इथून बंद केलं ब्रिटिशांनी सतराशे पासष्ट ला. त्या भुयारी मार्ग बंद करण्यामागचं कारण काय होतं, तर राजांचा इतिहास जो आहे ना तो एवढा प्रखर आहे, तर त्या इतिहासातून मिळणारी जी प्रेरणा आहे त्या प्रेरणेतून कुणीतरी दुसरा शिवाजी महाराजांसारखा राजा निर्माण होऊ शकतो आणि असं जर झालं तर आपल्याला पूर्ण भारतावरती राज्य करणं कठीण होऊन जाईल. त्यासाठी पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये राजांच्या त्या काळामध्ये जे काही किल्ले वगैरे होते, जास्तीत जास्त किल्ले त्या काळामध्ये उद्ध्वस्त करण्यात आले. मंदिरं वगैरे सुद्धा उद्ध्वस्त केली असती, पण त्या लोकांना माहित होतं आपण जर भारतामध्येच राहून जर भारतातल्या लोकांच्या जाती धर्माविरोधात जर गेलो तर भारतातला प्रत्येक माणूस आपल्या विरुद्ध बंड करून आपल्याला ते इथे हाकलून लावतील. त्यासाठी मंदिरं वगैरे जे आहेत ते आजही आपल्याला सुस्थितीमध्ये पाहायला मिळतात. भुयारी मार्ग जो आहे तो मंदिरामध्ये बांधण्यात आला आणि या ठिकाणी विहिरीचा शेप दिलेला आहे. याला मार्ग जो आहे तो पूर्ण पूर्वी म्हणजे बंद करून घेतला जायचा, लाकडी फळ्या वगैरे टाकून वरती रजई वगैरे पसरली जायची. मार्ग इथून बंद करून घेतला जायचा, जेणेकरून शत्रू जर इथपर्यंत पोहोचले तर त्यांच्या लक्षात येणार नाही की हा भुयारी मार्ग होता तेव्हा.
आणि मग
काढली तुम्ही?
किल्ल्याच्या चारही बाजूला जर आपण पाहिलं ना तर समुद्र आहे आणि एवढ्या मोठ्या समुद्रामध्ये जर पिण्यासाठी पाणी नसेल ना तर हा किल्ला बनवून इथे काही उपयोग होणार नव्हता. त्यासाठी हा किल्ला बांधण्या अगोदर राजांनी पहिल्यांदा विहिरींचा शोध लावला. तीन विहिरी शोधल्या, चारही बाजूला समुद्र आणि मध्ये गोड पाण्याच्या विहिरी सापडल्यामुळे त्यांना पंचामृताचा दर्जा मिळाला, म्हणून त्यांना नावं देण्यात आले दूध बाव, साखर बाव, दही बाव. कोकणामध्ये विहिरींना बाव, बारव, बावडी वगैरे म्हणतात, त्यामुळे त्यांना अशी नावं आहेत दूध बाव, साखर बाव, दही बाव. या साईडला इथे दूध बाव आहे, इथे साखर बाव आणि पुढे जाताना एक पाहणार आहोत दही बाव. अशा तीन विहिरी आहेत आणि या विहिरींचं जे पाणी आहे ते आजही पिण्यासाठी वगैरे वापरलं जातं. आपल्या ग्रामीण भागामध्ये आता कुठे आपण जर बघितलं ना तर रेन वॉटर हार्वेस्टिंग, पाणी अडवा पाणी जिरवा ही कन्सेप्ट चालू केलेली आहे. त्या कन्सेप्टचा राजाने त्यावेळेला म्हणजे साडेतीनशे वर्ष अगोदर विचार करून या विहिरींना अशा पद्धतीमध्ये आकार दिला जेणेकरून पावसामध्ये जेवढाही पाऊस इथे पडेल तेवढं पाणी इथे साचलं जाईल, ते पाणी इथल्याच जमिनीमध्ये जिरपून पुन्हा झऱ्यांमार्फत ते आपल्याला मिळत राहील. या पद्धतीमध्ये या विहिरी बांधण्यात आल्या आहेत. पाहून घ्या.
अरे बाव म्हणजे बावडी. पूर्ण जांभळा दगड वापरलाय.
तर समोर जो चौतरा दिसतोय ना इथे, इथे राजांचा सभामंडप होता, सभा वगैरे भरण्याची जागा. बाजूला इथे ही जी तुटलेली आपण भिंत पाहताय ना, ते शिवाजी महाराजांचा राजवाडा होता. शिवाजी महाराजांजवळ त्या काळामध्ये तीनशे त्र्याहत्तर किल्ले, प्रत्येक किल्ल्याला भेट देणे एवढं राजांना शक्य होत नसल्या कारणाने शिवाजी महाराज या किल्ल्यावरती दोन तीन वेळा, म्हणजे ज्या ठिकाणी युद्ध परिस्थिती निर्माण व्हायची त्या ठिकाणी त्यांचं येणं जाणं असायचं. किल्ला बांधून झाल्यानंतर दोन तीन वेळा फक्त शिवाजी महाराज या किल्ल्यामध्ये इथे आलेले आहेत, जास्त काय आले नव्हते. त्यानंतर शिवाजी महाराजांच्या नंतर या किल्ल्यामध्ये राजाराम महाराज आणि राजाराम महाराजांच्या नंतर ताराराणी, ताराराणी म्हणजे राजाराम महाराजांच्या पत्नींचं काही काळ वास्तव्य होतं. सतराशे एक मध्ये ताराराणी गादीवरती आल्या, सतराशे सात पर्यंत त्यांनी राज्य केलं आणि सतराशे एकसष्ट ला ताराराणींचा मृत्यू झाल्यानंतर मग हे सगळे ब्रिटिशांनी कोकण किनारपट्टीला जे काही किल्ले वगैरे होते हे ताब्यात घेणं चालू केलं होतं आणि इथे ज्या काही महत्वाच्या वास्तू वगैरे होत्या या सगळ्या वास्तू त्यांनी उद्ध्वस्त केल्या. म्हणजे राजांचा इतिहास जो आहे तो पुढच्या पिढीपर्यंत पोहोचू नये या उद्देशाने राजांचा इतिहास पूर्ण पुसण्याचा प्रयत्न केला गेला. त्यावेळेला ब्रिटिशांनी सगळ्या वास्तू उद्ध्वस्त केलेल्या आहेत, किल्ले उद्ध्वस्त केलेले आहेत.
ब्रिटिशांनी.
आणि इथे एक निशाणी आपल्याला पाहायला मिळते, हत्तीच्या सोंडेमध्ये एक सूर्यफूल कोरलेलं आहे. एवढी एक निशाणी शिल्लक आहे, बाकी पूर्ण वास्तू जी आहे ती पूर्ण उद्ध्वस्त करण्यात आली.
भवानीची ओटी भरा. एक घ्या सगळ्यामध्ये भवानी मातेची.
किती रुपये?
शंभर.
इथे आतमध्येच घेता, आतमध्येच घेता.
हा हो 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 इथेच सांग. ते भवानी मातेचं मंदिर आहे. भवानी माता म्हणजे शिवाजी महाराजांची कुलदैवत होती. सोळाशे चौसष्ट स्थापना दादनभट जे होते ब्राह्मण, फौजदार सेना, हिरोजी इंदलकर आणि गोविंद विश्वनाथ प्रभू यांच्या हस्ते मंदिराची स्थापना करण्यात आली. मंदिरामध्ये जी मूर्ती आपण पाहतोय ना, ती मूर्ती त्यावेळची आहे, साडेतीनशे वर्ष जुनी मूर्ती आहे. मंदिर हे नंतर बांधलेलं आहे, पूर्वी या ठिकाणी छोटं मंदिर होतं. हा किल्ला बांधण्या अगोदर किल्ल्याचं जे भूमिपूजन आहे ना ते इथे न करता पहिला भवानी मातेचं मंदिर उभं इथे उभारण्यात आलं. देवीचा आशीर्वाद घेतला. त्यानंतर जेव्हा ब्राह्मणांना शिवाजी महाराज भेटले तेव्हा ब्राह्मणांनी समुद्र ओलांडण्यासाठी नकार दिला. त्यांच्यामध्ये ते पाप मानलं जायचं. तर किल्ल्याचं भूमिपूजन करायचं कुठे, त्यासाठी किनाऱ्याला एक मोरियाचा दगड, हा देखील हा याच खडकाचा एक भाग आहे आणि त्या मोरियाच्या दगडावरती चंद्रकोर, शिवलिंग, गणपती, सूर्य अशी काही चित्र करून किल्ल्याचं भूमिपूजन अगोदर तिथे करण्यात आलं. त्यानंतर मग पूर्ण कोकण किनारपट्टीला पाच हजार मावळे लोकांचा जागता पहारा देऊन तीन हजार मजूर किल्ल्याचं काम दिवस रात्र करत होते. तर या ठिकाणी आता आपण किल्ल्यातल्या सगळ्यात उंच बुरुजाच्या ठिकाणी आलो. किल्ल्यामध्ये सत्तावीस ठिकाणी बुरुज आणि या सत्तावीस बुरुजांपैकी जे तीन बुरुज आहेत ना ते खडकांवरती आणि बाकी सगळे जे बुरुज आहेत ते भिंतीला लागून आहेत. हाफ सर्कलमध्ये जे काही दिसतात ना असे ते बुरुज आहेत. त्याबरोबर पूर्ण किल्ल्याचा जो परिसर आहे ना तो अठ्ठेचाळीस एकरचा आहे, साडेतीन चार किलोमीटरची तटभिंत. आणि या बुरुज यातला सगळ्यात उंच जो बुरुज आहे हा किल्ल्याच्या मागच्या साईडला बांधण्यात आला. त्या बुरुज मागच्या बाजूला बांधण्यामागचं कारण काय, त्या किल्ल्यावरती शत्रूंचा जर कुठून हल्ला होणं शक्य असेल तर समुद्रामार्गे किल्ल्याच्या मागच्या साईडने हल्ला होणं जास्त शक्य असल्यामुळे किल्ल्यातला सगळ्यात महत्त्वाचा आणि उंच जो बुरुज आहे हा किल्ल्याच्या मागच्या साईडला बांधण्यात आला होता. त्याचबरोबर इकडचा मागचा जो पॅसेज आहे ना, मोकळा पॅसेज दिसतो आपल्याला, युद्धकला वगैरे शिकण्यासाठी वापरला जायचा. आणि समोर जो झेंडा लागलेला काळा कलर दिसतोय ना, संपूर्ण किल्ल्याच्या बांधकामासाठी जे काही मटेरियल वापरलेलं त्यातनं उरलेला चुन्याचा साठा आहे, त्याच्यामध्ये गूळ, चुना, शिस, कात, वाळू, उडदाची डाळ, बेलफळ यासारख्या गोष्टींचा वापर केला जायचा. त्यासाठी त्या ठिकाणी उरलेला चुन्याचा साठा आपल्याला इथे पाहायला मिळतो. त्याचबरोबर इथे खाली एक चौकट खिडकी आहे, बीच आहे. त्या ठिकाणी इथे तारा राणी राजाराम महाराजांच्या पत्नी या ठिकाणी फिरण्यासाठी म्हणून यायच्या, म्हणून तिथल्या ठिकाणाला राणीची वेळा असं नाव देण्यात आलेलं आहे. तर माझी पूर्ण किल्ल्याची माहिती वगैरे सांगून झाली आहे. आपलं MASHAL न्यूज नेटवर्कचं धन्यवाद, तसंच सर्व पत्रकारांचा धन्यवाद. आपण किल्ल्यावरती आलात, किल्ल्याची माहिती ऐकलात, त्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद.
आज आम्ही शहापूर तालुक्यातले पत्रकार अभ्यास दौऱ्यासाठी त्या मालवणच्या किल्ल्याला, सिंधुदुर्ग किल्ल्याला भेट दिली. भेट देताना आम्हाला खूप वाईट एका गोष्टी वाटलं आहे की एवढा मोठा संग्रह असताना, शिवाजी महाराजांनी एवढा मोठा अमूल्य ठेवा बनवून ठेवला असताना इथे सुविधांची वानवा आहे. इथे जे पाहिजे तसं जे करायला पाहिजे तशी काही परिस्थिती नाही आहे. आणि तुम्हाला या बाबतीत काय वाटतं का, काय इथे केलं पाहिजे, तुमच्या काय मागण्या आहेत?
एवढं आमच्या माहितीप्रमाणे आजूबाजूला जे काही किल्ले, आता तुम्ही बघताय चार डिसेंबरला इथे कार्यक्रम झालेला, भरपूर मोठा कार्यक्रम झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब इथे आलेले, शिवाजी महाराजांचं स्मारक उभारलेला. पण या सगळ्या गोष्टींसोबतच जे पूर्ण महाराष्ट्रामध्ये किल्ले आहेत, राजांचे जवळपास साडेतीनशे पेक्षा जास्त किल्ले आहेत पूर्ण महाराष्ट्रामध्ये, आणि या किल्ल्यांचे थोडंफार जर डेव्हलपमेंट झाली तर पूर्ण महाराष्ट्रासाठी तसंच शिवप्रेमींसाठी सुद्धा एक चांगली गोष्ट होईल. आणि त्याचबरोबर टुरिझम सुद्धा महाराष्ट्राचं या दृष्टिकोनाने वाढू शकतं. हा देखील
तसं या गावकऱ्यांना इथे रोजच्या रोज कुठल्या गोष्टींना सामोरं जावं लागतं किंवा इथे कुठल्या सुधारणा झाल्या पाहिजेत असं तुम्हाला वाटतं?
हां सुधारणा वगैरे असं म्हटलं तर थोडं पाण्याची टंचाई वगैरे मे महिन्यामध्ये आम्हाला जाणवते थोडंफार, कारण पाण्याची सोय राजांच्या काळामध्ये ज्या तीन विहिरी आहेत त्या विहिरींचंच पाणी वगैरे आम्ही पितो, त्यामुळे त्या विहिरींचं पाणी थोडंफार पावसाळ्यामध्ये सॉरी मे महिन्यामध्ये पाण्याची टंचाई असते. बाकी तशी सोयीसुविधा आहे चांगल्या प्रकारे.
तसंच एक तसं या गावकऱ्यांना इथे रोजच्या रोज कुठल्या गोष्टींना सामोरं जावं लागतं किंवा इथे कुठल्या सुधारणा झाल्या पाहिजेत असं तुम्हाला वाटतं?
शूटआउट लोखंडवाला.
शूटआउट लोखंडवाला.
आमच्या कॉलनीलाच यांना ते आम्ही काय अपेक्षा करूच नाही. आमची काय अपेक्षा?